नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा शहरासह तालुक्यात संत रोहिदास महाराज यांची जयंती साजरी. जयंतीनिमित्त बावची जिल्हा परिषद शाळेत खाऊ वाटप. समाज सुधारक रोहिदास महाराज यांनी जाती व्यवस्थेला विरोध करत समाज कार्य केलं.
वर्धमान ज्वेलर्स परंडा घेऊन आलेले आहेत खास आपल्यासाठी दरमहा 24 कॅरेट सोने जिंकण्याची सुवर्ण संधी. अधिक माहिती करिता आजच संपर्क करा 8380000233 वर. वर्धमान ज्वेलर्स, उस्मानाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक समोर, मंडई पेठ, परंडा.
आता बातमी विस्ताराने. परंडा शहरासह तालुक्यात विविध सामाजिक उपक्रम राबवून संत रोहिदास महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. 15व्या शतकातील समाजसुधारक संत रोहिदास महाराज यांना उत्तर भारतामध्ये गुरु रविदास या नावानं ओळखलं जातं. रोहिदास महाराज यांचे जन्म उत्तर प्रदेशच्या बनारस येथे झाल्याची माहिती आहे. त्यांनी जातीव्यवस्थेला विरोध करत समाजकार्य केलं. शीख धर्माचे गुरु नानक यांच्या विचारावर चालून समानतेचा संदेश दिल्यानं गुरुग्रंथांमध्ये संत रोहिदास महाराज यांच्या नावाचा उल्लेख करण्यात आला आहे. परंडा तालुका राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने शासकीय विश्रामगृह येथे श्री संत रोहिदास महाराज यांची 12 फेब्रुवारी रोजी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी संत रोहिदास महाराज यांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून प्रतिमा पूजन करण्यात आलं. यावेळी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे तालुका अध्यक्ष कानिफनाथ सरपणे, शहर अध्यक्ष उमेश सोनवणे, दयानंद बनसोडे, तानाजी बनसोडे, धनंजय सोनटक्के, किरण बनसोडे, नागनाथ नरुटे, ॲडव्होकेट रवींद्र सोनवणे, अतुल सोनवणे, हरिभाऊ गोडगे, धर्मराज नरुटे, कालिदास काशीद, समाधान कांबळे, राजकुमार वाघमारे, अंकुश शेंडगे, हरिदास राऊत, शिवदास राऊत आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक कानिफनाथ सरपणे यांनी केलं तर उमेश सोनवणे यांनी आभार मानले. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी PUJYA NAGRI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.